तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज इतका म्हणजे रात्री खूप पाऊस झालेला आहे आणि सकाळी येत होता आणि आत्ता पाऊस उघडलाय. तर पाऊस उघडल्याच्या नंतर आता पहा अगदी ऊन पडलेलं आहे आणि पाऊस उघडेल का नाही इत इथपर्यंत म्हणजे हे होतं, पण आता पाऊस उघडलेला आहे छान असं. तर पण पाणी इतकं साचलंय ना शेतामध्ये की बासरे बास, म्हणजे खूप पाणी झालेलं आहे. आणि आता मी चाललेले आहे थोडंसं कामासाठी बाहेर, तर म्हटलं चला तुम्हाला दाखव. तर आता ही तुम्हाला मी अवस्था दाखवते. तर ही नदीची बघा आता काय अवस्था आहे. अक्षरशः सगळं पाठीमागं जसं गढूळ पाणी आलं होतं अगदी त्या पद्धतीतच इथं एवढ्या प्रमाणात असं गढूळ पाणी आलेलं आहे. तर पाहू शकताय इतका म्हणजे पाऊस झालेला आहे. तर आता आहे ना खरी मान्सूनची ही सुरुवात म्हणावी लागेल, पण पावसाचा जोर खूप आहे, पाऊस उघडत पण आहे तितक्याच ह्याने. सकाळपासून आहे ना अगदी थोडा थोडा येतच होता, आता बऱ्यापैकी असा उघडलेला आहे आणि वारा सुटलाय. मग आता वारा एकतर काय करतो, पाऊस काढतो किंवा घालवतो, असं वाऱ्याचं आहे. तर बघू आता. तर जे आपले हे होतं आता जी शेतीची कामं चालू आहेत, तर भात लागवडीला सुरुवात, भाताचं रोप टाकलेलं आहे, तर भात लागवड पण सुरू होईल. आणि त्यानंतर आहे ना आपल्याला सोयाबीन वगैरे ते पण. तर पहा हा पूर्ण असं एकदम गढूळ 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 पाणी आहे, एकदम म्हणजे चहा चहासारखंच म्हणावं लागेल, एवढं गढूळ प्रमाणात इथे पाणी आलेलं आहे. तर सगळीकडून पाण्याचा फ्लो आलेला आहे. आणि इकडं काय होतं परिस्थिती, जे डोंगर वगैरे असतात ना, तर डोंगर पण ते पहा अगदी म्हणजे हे झालेले आहेत. डोंगर ज्यावेळेस पूर्ण भिजतात आणि त्यातून मग ते डोंगरा डोंगरातून आहे ना जे झरे वगैरे होतात ते व्हायला लागतात आणि ते पाणी सगळं इकडं नदीमध्ये येतं, अशी परिस्थिती आपल्याकडे होते. तर पाहू शकताय फुलं वगैरे म्हणजे झाडं वगैरे यांना पाणी मिळालं मग खूप अशी छान दिसत आहेत. तर इथं जांभूळ वगैरे सगळे अशी लावलेली आहेत.
छान असं इथं वातावरण झालेलं आहे मस्त. तर अगदी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सगळ्यांनी छान असं हे करायचं आहे. परंतु ज्या काही आपल्या आता विश्वात आणि आपल्या राज्यात म्हणजे देशभरात ज्या काही घटना घडत आहेत ना, तर आपला हा चाळीस दिवसांचा कालावधी खरोखर सगळ्यांसाठी खूप भयानक सांगितलेला आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. विशेषतः प्रवास करताना वगैरे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तर एक सत्तावीस जुलैपर्यंत थोडंसं आपल्याला सगळ्यांना जप जपायचं आहे, कारण की खूप वातावरण म्हणजे जे काही विश्वयुद्ध चालू आहे, अजून अपघात असतील, विमान अपघात, रेल्वे अपघात, तर त्याची प्रामुख्याने सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. कारण वातावरण खूप असं भयानक आहे बाहेर पर्यटन स्थळी जाताना एन्जॉयसाठी वगैरे, तर थोडंसं टाळलं पाहिजे ते. तर सगळ्यांनी अशी विशेष काळजी घ्यायची आहे त्यावेळेस, कारण की खूप सारा युद्ध पेटलेलं आहे. तर मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की सत्तावीस जुलैपर्यंत जे काही ग्रहांची स्थिती आहे त्याच्यात बदल होत आहे, तर तेवढी सगळ्यांनी काळजी घ्या आणि शक्य होईल तितकं आपण स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. तर चला भेटूयात आपण असंच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना बाय बाय. श्री क्षेत्र ग्रामपंचायत manikdoh इथं आता हे जलशुद्धीकरण यंत्र बसवलेलं आहे आणि एक रुपयामध्ये एक लिटर पाणी, पाच रुपयामध्ये दहा लिटर पाणी, दहा रुपयाचं कॉईन टाकलं की वीस लिटर पाणी मिळत आहे. तर अगदी स्वच्छ पाणी इथं आपल्याला मिळणार आहे. तर फक्त आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं कॉईन टाकायचं आहे आणि इथे बटन आहे ते दाबायचे आणि इथं आपल्याला हे पाणी मिळणार आहे. तर छान असं शुद्ध पाणी लोकांना प्यायला मिळणार आहे. आणि काय होतं, पावसाचे दिवस असतात, पावसाच्या दिवसामध्ये नदीला खूप असं खराब पाणी येतं, त्यामुळे हे स्वच्छ पाणी लोकांना आता इथं प्यायला भेटणार आहे. तर छान असं गावामध्येही सुविधा केलेलं आहे. तर सरपंच, उपसरपंच सर्व सन्माननीय सदस्य यांच्या विशेष प्रयत्नातून हे केलेलं आहे. तर सर्वप्रथम त्यांचं खूप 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 असं आभार. तर छान असा हा प्लॅन्ट आपल्या गावात आणलेला आहे. तर चला पाणी घेऊयात.